नमस्कार, मी Aruna. माझ्या गोड अशा चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. आज थंडीनिमित्त तुम्हाला मी छान असे प्रोटीनयुक्त लाडू कशी बनवायची याची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी इथं मी काही साहित्य घेतलेलं आहे, त्याचं प्रमाण मी तुम्हाला भाजताना सर्व साहित्याचं प्रमाण व्यवस्थितरित्या सांगेन. त्यासाठी इथं एक कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये आता इथं मी पावशेर शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे खूपच असे करपवून घ्यायचे नाही, छान असं कमी गॅसवरती शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. पाहू शकता छान असे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर आता आपण त्यामध्ये खारीक घेतलेला आहे पावशेर. शेंगदाणे पावशेर आणि खारीक पावशेर असं प्रमाण घेतलेलं आहे. यामधले बिया काढून याचे दोन दोन ते तीन तीन तुकडे करून घेतले आहेत खारकाचे. खारीक ओली असती थंडीमुळे, त्यामुळे इथं थोडंसं आपण खारकेला फक्त गरम करून घ्यायचं आहे. खारीक अजिबात भाजायची नाही, फक्त गरम करायची आहे आपल्याला. कमी गॅसवरतीच ही सर्व प्रोसेस आपल्याला करायची आहे. पाहू शकता फा खारीक आता छान अशी गरम झालेली आहे, काढून घेतलेली आहे. आता इथं मी पावशेर पावशेरला थोडंसं कमी असं खोबरं खिसून घेतलेलं आहे बारीक असं. खोबरं देखील छान असं गरम करून घ्यायचं आहे, भाजायचं नाही आपल्याला. हे लाडू महिनाभर टिकणारे असल्यामुळं खोबरं आपण भाजून घेतलं तर खोबरं नंतर कडवट होत नाही किंवा लाडू आपले खराब होत नाहीत. त्यासाठी इथं खोबरं भाजून छान असं घेतलेलं आहे मी. खोबरं भाजून झाल्यानंतर त्यामध्ये तीळ घ्यायचं आहे. तीळ हे अर्धा पाव घेतलेला आहे. आता थंडी असल्यामुळं तीळ हे लागतंच, त्यामुळं इथं मी गावरान तीळ तीळ घेतलेला आहे. तुम्ही पांढरा तीळ देखील घेऊ शकता. इथं मी मला अवेलेबल झाल्यामुळं मी गावरान तीळ घेतलेला आहे. तीळ भाजून झाल्यानंतर या इथं अर्धा पाव काजू आणि अर्धा पाव बदाम असं प्रमाण घेतलेलं आहे मी. तुम्ही कमी आणि जास्त देखील करू शकता. आता काजू बदाममध्ये थोडंसं आपण तूप घ्यायचं आहे साजूक दोन चमचे. तूप टाकल्यानंतर आपले काजू आणि बदामची टेस्ट वेगळी छान अशी लागते आणि भाजायलाही मदत होते. त्यामुळे इथं मी दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. पाहू शकता काजू आणि बदाम छान असे लालसर भाजून घ्यायचे आहे. अजिबात करपवायचे नाही आहेत, छान असं लाल भाजून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये इथं मी शंभर ग्रॅम साजूक तूप घेतलेलं आहे.
तूप छान असं गरम करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये डिंक घेतलेला आहे मी वीस ग्रॅम, तो छान असा तळून घ्यायचा आहे. डिंक तळायला अजिबात गडबड किंवा घाई करायची नाहीये. आता मी ते डिंकाचा एक तुकडा टाकून घेतलेला आहे, पाहू शकता तो लगेच वरी आलेला आहे. आता आपलं तूप गरम झालेलं आहे, त्यामध्ये पाच ते सहाच असे डिंकाचे तुकडे टाकून घ्यायचे आहे. जास्त डिंक टाकायचं नाही, मग तो फुलत नाही छान असा आणि नंतर लाडू केल्यानंतर आपल्या दाताला चिटकतो. त्यामुळे इथं डिंक तळताना छान असा तळून घ्यायचा आहे फुलेपर्यंत. इथं ही प्रोसेस जरी तुम्हाला मी फास्ट दाखवत असेल पण ही प्रोसेस करायला वेळ लागलेला आहे, त्यामुळे तुम्ही चांगला फुलल्यानंतरच डिंक छान असा तळून घ्यायचा आहे. पाहू शकता डिंक छान असा फुलेपर्यंत तळलेला आहे मी. आता आपलं हे सगळं भाजून आणि तळून झालेलं आहे. आता हे सर्व मिश्रण गार करून घेतलेलं आहे मी. आता मिक्सरच्या भांड्यातून बारीक वाटून घेतलेलं आहे, पाहू शकता. खारी, खोबरं, काजू बदाम, डिंक, तीळ, शेंगदाणे असं सर्व साहित्य मी मिक्सरमधून छान असं थोडंसं जाडसर आणि थोडंसं बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता इथं सर्व साहित्य म्हणून एक किलो झालेलं आहे. थोडीशी खसखस दोन चमचे घ्यायची आहे. खसखस भाजायची गरज नाही, अशी घेतली तरी चालेल. आता इथं थोडंसं तूप कढईमध्ये होतं, त्यामध्ये अजून दोन चमचे तूप टाकून आता त्यामध्ये गूळ टाकायचा आहे आपल्याला. इथं मी पाऊण किलो गूळ घेतलेला आहे. एक किलो सर्व मिश्रणाला इथं पाऊण किलो गूळ लागतो. थोडंसं परतल्यानंतर त्यामध्ये किंचित असं थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, दोन ते तीन चमचे, पाहू शकता. याने काय होतं की आपले लाडू कडक होत नाहीत आणि गूळ देखील पटकन विरघळतो. गूळ छान असा चिरून घेतलेला आहे. आता इथं फक्त गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे, याचा पाक तयार करायचा नाहीये. आता आपला पाक तयार होतोय तोपर्यंत इथं पहा मी सर्व मिश्रण वाटून घेतलेलं आहे. ते सर्व मिश्रण आता एकत्रित छान असं करून घ्यायचं आहे, कारण खोबरं, खारीक आणि सर्व ड्रायफ्रूट वगैरे सगळं वेगवेगळं झालेलं आहे. आता सर्व मिश्रण एकत्रित छान असं हाताने सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे लाडू सर्वांना छान असे प्रोटीनयुक्त आहेत. एक लाडू जरी खाल्ला तर असं पोट भरून जातं, इतकं छान असं हेल्दी लाडू आहे ते.
आता सर्व मिश्रण हे एकत्रित करून झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही छान असं. आपला गूळ देखील छान असा विरघळत आलेला आहे, पाहू शकता. गुळाला हलवत राहायचं आहे छान असं. आता इथं मी मोठ्या ताटामध्ये ते सर्व मिश्रण काढून घेत आहे. असं छान असं गूळ वितळून झालेलं आहे. आता आपण वितळलेला गूळ सर्व मिश्रणामध्ये ओतून घ्यायचा आहे आणि सर्व मिश्रण छान असं एकत्रित करून घ्यायचं आहे. खूप छान असे खुसखुशीत होतात ते लाडू, अजिबात कडक होत नाहीत किंवा ओलसर देखील राहत नाहीत. तुम्ही बाहेर महिनाभर जरी ठेवलात तर हे लाडू छान असे टिकतात. आता सर्व मिश्रण मी छान असं एकत्रित केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. किंचित गार करून घ्यायचं आहे मिश्रण. आता याचे छान असे लाडू वळून घ्यायचे आहे, एकदम छोटे छोटे. मोठे लाडू वळायचे नाहीत, आपल्या मुठीमध्ये जेवढं बसन सारण तेवढेच लाडू छोटे छोटे वळून घ्यायचे आहे. एकदम पटकन वळतात हे लाडू आणि अजिबात बिघडत देखील नाहीत. फक्त प्रमाण व्यवस्थित घ्यायचं आहे, तुमचे लाडू हे परफेक्टच होणार. आता असेच मी छान असे सर्व लाडू वळवून घेते. पाहू शकता किती पटकन हे लाडू वळून होतात. लाडू वळून पूर्ण असे झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही, कुठे चिकटलं नाही किंवा राहिलेले नाही सुद्धा. आपले एक किलोच्या प्रमाणामध्ये इतके लाडू झालेले आहेत. खूप जास्त मोठे बी आणि छोटे पण असे लाडू मी बनवलेले नाहीत, मीडियम साईजचे लाडू तयार झालेले आहेत. पाहू शकता किती छान असा आता आपला ह्या लाडू तयार झालेला आहे. तुम्ही देखील ही रेसिपी ट्राय करा. धन्यवाद.